नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, आजचा विषय <laughs> आता कसं आहे सांगायला हसू पण येतं, पण जाऊ दे चला, तेवढं तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवणंसुद्धा गरजेचं आहे, कारण आपलीच लोक आहेत, आपलीच यूट्यूब फॅमिली कुठंतरी भरपूर शिकल्यात, पण ॲक्च्युली काय गोष्टीचं ज्ञान नसतं आहे, अनुभव नसतो आहे, म्हणून ते शिक्षण तिथं कमी पडतं आणि एखाद्या चुकीमुळं आयुष्यभर पश्चाताप होण्या अगोदर सांगतो की समजा आपला एखादा व्हिडिओ समोरच्या व्यक्तीने डाउनलोड करून घेतला किंवा चोरला, व्हिडिओच नाही तर आपला अक्षरशः चॅनेलसुद्धा आपला कोणी चोरला किंवा हॅक करून घेतला, तर निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही पण मी सांगणार आहे. तर पहिली गोष्ट आपण असं की कायद्याच्यानुसार बघू, तर तुम्ही जर पोलीस स्टेशनला गेला आणि तुमचा चॅनेल गेला किंवा व्हिडिओ तुमचा अपलोड केला किंवा चोरीला गेला, कोणतरी घेतला, म्हणून अशी केस दिल्यानंतर ती केस पोलिसं घेतात का? दुसरी गोष्ट, पोलिसांचं काम असतं घ्यायचं काय असेल ते पुढल्या पुढं तिकडं कोर्टात ढकलून द्यायचं, पुढं तिकडं कसं का चांगलं व्हायना, गुलाल कोणाच्या का अंगी पडाना. मग कोर्टात गेल्यानंतर तिथं न्याय भेटतो का? बघा, हो, केस पण चालते, कोर्टात पण न्याय भेटतो, पण कधी? ज्या वेळेला आपला चॅनल रजिस्टर असल्यानंतर. जसं की आपण टीव्हीवरती पिक्चर बघतो, झी टॉकीज हा चॅनल रजिस्टर असतोय. चॅनल रजिस्टर असून आतमधला एक एक पिक्चर हा सुद्धा रजिस्टर असतोय. त्या वेळेला कुठंतरी पुरावा असतोय, कुठंतरी त्याचा मालकी हक्क असतोय, म्हणून ते चलतं, त्याला न्याय भेटतो. जसं की टाटा, महिंद्रा, रिलायन्स, कुठं सॅमसंग अशा कंपनी असतात, ह्यांचं रजिस्टर असतं आहे, म्हणून ह्यांचं नावसुद्धा कोणी यूज करू शकत नाही. शाखा नंबर 1 2 खाल्लं तरी तिथं त्यांना ते काय असं ते टक्केवारी ठरलेलं द्यायला लागते. असं ते चलत असते. जर आपलं कुठलंही वस्तू, काही आपलं चॅनल असो किंवा आपला व्हिडिओ असो, तो रजिस्टर ऑलरेडी असला तर तो चलत असतो आहे आपली केस. मग आता होतं काय, तर ज्या वेळेला आपण एखाद्याचं नाव घेऊन किंवा डायरेक्ट त्या नावाने कुठलाही पुरावा नसताना एखादं NC दाखल करतो, मग पोलिसं काय करतात, एक अर्ज आल्यानंतर एक आठवड्याचा कालावधी घेतात, शक्यतो करून समोरासमोर मिटवण्याचा प्रयत्न करतात आणि समजून सांगतात. पण जर समोरच्याला जर वाटत असलं तर ह्यामध्ये काहीही सत्य होऊ शकत नाही किंवा ह्यामध्ये काय आपला दोषच नाही, तो समोर टक्कर द्यायला तयार होतो. आणि तो पोलिसांचं काय काम असतंय, दोन्ही पार्टी होडाचढ लागले, डायरेक्ट NC दाखल, गुन्हा दाखल करणे म्हणतात त्याला, कच्च्यातनं पक्कं करणं आणि तो कोर्टात ढकलून देणं, तुमची तिकडं कशी करायची तशी करा, असं दोघं पण तिकडं 10 वर्षे हेलपाट घाला नाही तर 20 वर्षे घाला, न्याय लागन तेव्हा त्यांचं काम तेवढंच असते. मग कोर्टामध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा पुरावा लागतोय. प्रत्येक गोष्टीचा पुरावा हा महत्त्वाचा आहे, पुराव्याशिवाय कुठलंही काम होत नाही. मग तिथं गेल्यानंतर आता ह्याला म्हणतात सायबर गुन्हा. एखाद्याचा आता सायबर गुन्ह्यामध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये फरक सांगतो तुम्हाला. ज्या वेळेला आपण एखाद्याच्या घरामध्ये जाणं, त्याचं गुपचूप शूट करणं, उघडं नागडं किंवा किडनॅपिंग आणि त्याच्यानुसार आपण तुम्हाला सांगते व्हायरल करणं, मग त्याला म्हणतात सायबर गुन्हा, एखादा खून वगैरे. तर त्यामध्ये कुठल्या नंबरवरून तो व्हिडिओ आला तसा मग तो नंबर काढला जातो, कोणाच्या नावावरती आहे ते पूर्ण चौकशी करून मग त्याच्यावरती गुन्हा दाखल होत असतो. म्हणजे नेटाने बळजबरीने व्हिडिओ काढून व्हायरल करणे आणि बदनामी करणे ह्याला म्हणतात सायबर गुन्हा. परंतु आपण स्वतः आपले व्हिडिओ बनवायचे आणि जगापर्यंत पोचवायचे आणि तिथंच कोणतरी घेतलं इकडं तिकडं टाकलं किंवा कोणाला एखादा स्टेटस पडतो तो डाउनलोड करून स्टेटसला ठेवतो, कोण डाउनलोड करून समोर पाठवतं, ग्रुपला टाकतं, त्यांना कुणी मजबूर केलं की टाकायला, की आपण ज्या वेळेला स्वतः काढलं सोशल मीडियावर सोडून दिलं तेव्हा त्याला सपोर्ट भेटला. तो काय नेटाने घरी आला नाही किंवा काढलं नाही किंवा बळजबरी केली नाही, म्हणून इथं काही विषय येत नाही. जसं की आपण बाजारामध्ये गेल्यानंतर धक्का लागला म्हणून वरडून जमत नसते, जर धक्का लागला तर आपल्याला जमतच नाही तर घराच्या बाहेर निघायचं नाही. जसं की बाबा आपण घरामध्ये येऊन कोण व्हिडिओ काढत नाही, आपण सोशल मीडियावरती टाकतो, त्यावेळेला लोक बघते, डाउनलोड करून घेते, ह्याला त्याला पाठवू, कुठं काही कर, असं आपण त्यांना ही देत असतोय. कुठला व्यक्ती आपल्याला जमतच नाही ते बाजारात जाणं, तर आपण घरातच बसायचं असं मला वाटतं. पण एखाद्या विनाकारण आळ घेणं किंवा एखाद्याची बदनामी करणं किती महागात पडतं ती सुद्धा सांगणार आहे मी.
तर एखादा चोर जरी असला, पोलिसांनी जरी पकडलं, जोपर्यंत तो न्यायाधीश बसलेला असतोय, जोपर्यंत तो पुरेपूर शेवटचा निकाल चोर म्हणून ठरवत नाही, तोपर्यंत कोणालाही अधिकार नसतोय की बाबा हा अपराधी आहे म्हणून. तर असं कोणी प्रयत्न केलं तर त्यांच्यावर क्रॉस केस होऊन गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. मग आता कोर्टात गेल्यानंतर आपण सांगितलं आहे बाबा ह्या ह्या व्यक्तीने असे असे समोरच्या व्यक्तीने माझे व्हिडिओ डाउनलोड केले, तर पहिलं कोर्ट बोलतं की बाबा तुम्हीचा मालकी हक्क काय ही पुरावा द्या आणि तुमचं रजिस्टर आहे का, चॅनेल रजिस्टर आहे का, तो पुरावा मागतो आणि तिथनं स्टार्ट होते. म्हणजे हे जर नसला विषय तिथं संपला. मग समोरचा व्यक्ती त्याला अधिकार काय काय असते सांगतो. तर विनाकारण माझा कुठलाही काही संबंध नसताना किंवा काही ह्यातनं तथ्यच काय झालं नाही किंवा काहीच पुरावा लागला नाही, तर त्या टायमिंगला तो डायरेक्ट माझं नाव कसं घेतलं म्हणून क्रॉस केस देऊन आपली आब्रू भरपाईचा दावा हा लावू शकतो. मग हा तर दावा लागल्यानंतर जो फिर्यादी असतो त्याच्यामध्ये असा खुटा गुंततो, असा दावं तुटन पण खुटा निघणार नाही, एकराची किंमत मोपायला लागेल, कारण त्याची इज्जत ही प्रत्येकाला आहे. सहजासहजी कुणी कोणावर बोट करू शकत नाही. कायदा ही सर्वांसाठी समान आहे. न्यायाधीश बसलेले असतात, तो जे ठरवेन तोच निकाल असतो आणि ती पुराव्याशिवाय कुठलंही काही नसते. अशा काही गोष्टी असतात. मग आता तुम्ही म्हणसान की मग आता करायचं काय? मग ज्या वेळेला हे खून मर्डर कुठं काय असल्या गोष्टी होत्यात, उघडं नागडं हे ते व्हायरल व्हिडिओ, त्यांचे कुठल्या नंबरवरून ती चौकशी होत असते, म्हणून त्याला म्हणतात सायबर गुन्हा. पण हे सायबर गुन्ह्यामध्ये कुठलंही काही मोडत नाही, ह्यात काहीच नाही तर ते एवढं. म्हणून ह्यासाठी आपल्याला जिथं आपण यूट्यूब चॅनेल काढला आहे, आता ह्याच्यावर पर्याय पण सांगतो. आपण यूट्यूब चॅनेल काढला आहे, आपला एखादा व्हिडिओ कोणी चोरला किंवा डाउनलोड करून कुठल्या XYZ चॅनेलला टाकला, तर आपण काय करू शकतो, तो व्हिडिओची लिंक घेऊन आपल्या चॅनेलवरून, ज्या आपल्या चॅनेलवरून डाउनलोड केलेला व्हिडिओ आहे ते आपल्या स्वतःच्या चॅनेलवर YT टीमला मेसेज करू शकतो आणि त्या व्हिडिओची लिंक टाकू शकतो की हा व्हिडिओ माझा मालकी हक्काचा आहे, त्या चॅनेलवरती गेला आहे. मग ती यूट्यूब काय करतं, 24 तासाच्या सर्चिंग करतं, पहिलं व्हिडिओ कुठल्या चॅनेलला पडला आहे ती बघतं आणि त्यावरती कॉपीराईट क्लेम स्ट्राईक मारतं आणि तुमचे व्हिडिओ एकापेक्षा दोन तीनपेक्षा जास्त जर व्हिडिओ त्या चॅनलवरती असले तर यूट्यूब समध्यांना स्ट्राईक मारतं आणि 7 दिवसात चॅनल उडून टाकतं. कधी कधी मनात आलं तर 2 सेकंदात पण चॅनल तो पूर्ण उडून टाकतो. असं असतं हे. म्हणजे आपलं व्हिडिओ समोरच्या व्यक्तीने डाउनलोड करून त्या चॅनलला टाकलं, जर आपण त्यावर स्ट्राईक मारले तर आपल्याला भरपूर पर्याय आहेत. स्ट्राईक मारा, कॉपीराईट मारा, अशा गोष्टी करा. YT टीमला मेसेज करून तर त्यावर सर्चिंग करून ती कॉपीराईट किंवा व्हिडिओ पण डिलीट करून टाकतं वरूनच, ऑटोमॅटिक होत्यात. बघा, आपल्या चॅनलला तर आपण जर लय कुठं कुठं रक्त, शिवीगाळ, उघडा नागडा व्हिडिओ टाकला तर आपल्याला पिवळं चिन्ह येतं की बाबा तुम्ही इन्कम अर्निंग घेऊ शकत नाही आणि तो व्हिडिओ डिलीट पण करतं. आणि लयच बेकार असलं तर डायरेक्ट स्ट्राईक मारतं. स्ट्राईक मारून पण तुम्ही नाही ऐकलं तर चॅनल डिलीट करतं. दुसऱ्याचे जर व्हिडिओ आपण घेतले चोरून किंवा चॅनल जरी घेतला तर त्याच्या चॅनलवरून त्याने जर तिकडनं माझ्या कॉपीराईट स्ट्राईक किंवा काय असं टाकलं तर आपला चॅनल हा उडून जातो. या अशा सुविधा असते त्या ऑनलाईन. पण कसं असतं, शिकला भरपूर पण ज्ञान कमी असल्यामुळे चुकीचा मार्ग होतो. मग असं असतंय काही गोष्टी. मला म्हणजे थोडं विशेष वाटलं की बाबा लोक जर आपलीच लोक जर चुकीच्या मार्गाने जात असले तर त्यांना निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही पण उपाय सांगावं. आणि समोरच्या तर आपल्या तर काही म्हणजे चुकी नसली तर तो बिनधास्तपणे कुठेही लढायला आणि उतरायला तयार असतो आहे. गरज होती व्हिडिओ बनवायची तर बनवला, असू द्या, काय नाही. तर उद्या सकाळनं चालू आहे शूटिंगला, सकाळ सकाळ लवकर आमचं शूट लागणार आहे, त्यासाठी म्हणलं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर आपण अशा प्रकारे बिगर औषधाचं दुखणं घालू शकता. हे जर तुमच्याकडनं काही सिद्ध नाही झालं कोर्टामध्ये 5 वर्षांनी रोज चकरा का मारायचं होईना महिन्याला, काही सिद्ध नाही झाल्या काही गोष्टी, तर त्यावरती आपल्यावर क्रॉस केस होऊन त्याची इज्जत घालवल्या पाय आबरू भरपाईचा दावा लागला तर सांगितले मगाशीच द्वारकान तुटन पण खोटी निघणार नाही, असं असतंय. कारण आपण एखाद्या बोट करणं हे ठोस आपल्याकडे काहीतरी पुरावा पाहिजेत.
पूर्णपणे विश्वास पाहिजे. त्या टायमिंगला आपण पूर्ण हक्काने काय गोष्टी करू शकतो. इथं ऑनलाईनचे काम आहे. आजकाल आमचे तर व्हिडिओ कुणी पण चोरतं. पांडूचे तर इंस्टाग्राम ID हाय अशी दुसऱ्याकडे, काहीच करू शकत नाही आम्ही. आमचे व्हिडिओ कुणी घेतं, काही टाकतं. आता मोदी ही ते कुणी कोणाची तोंड बसव काही चालू येतं, काही चलत नाही. कसं असतंय, सायबर आणि ह्यामध्ये खूप फरक आहे, कळलं? तर ह्या गोष्टींसाठी आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला असतो यूट्यूबने, तो मार्ग वापरायचा असतो आहे. चुकीच्या मार्गाने आपली लोकं जात असली तर आपलीच आहेत, म्हणून त्यांच्यासाठी ह्या गोष्टी आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीसाठी सुद्धा ही महत्त्वाचा व्हिडिओ होता की बाबा अशा गोष्टी असते त्या. जरा थोडं सोन्याचं दाग सोनाराच्या दुकानात किंमत येत असते, ते भंगाराच्या दुकानात गेल्यानंतर आपली झिरो किंमत होत असते. तुम्ही कुठं चाललाय ते स्वतः एकदा बघा. तर चला मित्रांनो, तर व्हिडिओ कसा वाटला काय नक्की सांगा. बराच टायमिंग झाला आहे, आता जेवण करायचं आहे.